नमस्कार, केटीव्हीच्या कोकण वार्तांमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. नागरिकांना घरबसल्या सुविधा मिळावी म्हणून रत्नागिरी पोलीस दलातर्फे सुरू करण्यात आला आहे मिशन प्रगती आणि मिशन प्रतिसाद उपक्रम. जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांची माहिती. रत्नागिरीसह संपूर्ण जिल्ह्यात गुरुपौर्णिमा उत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात करण्यात आला साजरा. आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी रत्नागिरी शिवसेनेकडून बाळासाहेब ठाकरेंना अनोखं गुरुवंदन. बाळासाहेब ठाकरे हेच आमचे सर्वस्व, शिवसैनिकांची प्रतिक्रिया. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा, तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा, तुझे मां पुकारे अब. मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा, तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. फिर्यादीला गुन्हा दाखल झाल्यानंतर त्या गुन्ह्यातील अपडेट घरबसल्या मिळण्यासाठी रत्नागिरी पोलीस दलातर्फे मिशन प्रगती तसंच ज्येष्ठ नागरिकांच्या प्रश्नांसाठी मिशन प्रतिसाद असे दोन उपक्रम सुरू करण्यात आले असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.
भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 कलम 193(3)(2) याच्यामध्ये अशी तरतूद आहे की जो फिर्यादी असतो त्याचा गुन्हा दाखल झाल्यानंतर त्याला गुन्ह्यामध्ये असलेला प्रोग्रेस कळत नाही, तर त्या कलमाच्या तरतुदीनुसार प्रत्येक गुन्ह्यातले अपडेट जे आहेत ते फिर्यादीला कळाले पाहिजे की पोलीस तपास कुठपर्यंत पोहोचलेला आहे, कुठपर्यंत आलेला आहे. त्यासाठी मिशन मोडवर म्हणून याची एक नोंद राहावी आणि तो काम कॉन्सॉलिडेटेड स्वरूपात एका ठिकाणाहून व्हावे आणि त्याच्यावर नियंत्रण राहावं, मॉनिटरिंग करावी. यासाठी रत्नागिरी पोलीस दलातर्फे आपण मिशन प्रगती सुरू करत आहोत, ज्याच्या अंतर्गत आपण जे फिर्यादी आहेत त्यांना गुन्ह्यातील प्रत्येक अपडेट आपण मॅसेजद्वारे किंवा त्यांना व्हॉट्सॲपद्वारे आम्ही त्यांचा नंबर जो असतो FIRमध्ये त्यांचा नंबर असतो, तर प्रत्येकाला आपण मिशन प्रगतीच्या अंतर्गत त्याचा अपडेट गुन्ह्यातील की तपासाचा काय प्रोग्रेस झाला, जसं आमचा IIF 1, IIF 2, IF 7पर्यंत फॉर्म असतात की गुन्हा दाखल झाल्यावर त्या बरोबर त्याला मॅसेज जाईल, त्याच्यानंतर सेकंड त्याचे गुन्ह्यामध्ये तपासात सपोज तिथे घटनास्थळ पंचनामा झाला असेल त्याचा अपडेट जाईल, आरोपीला अटक झाली किंवा नाही किंवा त्याला नोटीस दिली त्याच्याबद्दल त्याला इमिडिएटली अपडेट जाईल व्हॉट्सॲपवर किंवा त्यांच्या मॅसेजवर. त्यांच्याकडे मोबाईल नसेल तर आम्ही पत्र पाठवून त्यांना हे अपडेट करणार आहोत, तर जेणेकरून पोलीस विभाग हा समाजाच्या ला बांधील आहे आणि फिर्यादीसाठी आम्ही.
रत्नागिरीसह संपूर्ण जिल्ह्यात गुरुपौर्णिमा उत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. विविध मठ, आश्रम आणि मंदिरांमध्ये गुरूंच्या पूजनाचं औचित्य साधून भक्तांनी मोठ्या श्रद्धेने हजेरी लावली. रत्नागिरीतील थिबा पॅलेस येथील परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराज मठातही गुरुपौर्णिमा उत्सव मोठ्या भक्तिभावानं साजरा करण्यात आला. या दिवशी मठामध्ये विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. पहाटेपासूनच भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी झाली होती.
गुरूंच्या चरणी पुष्पार्पण, अभिषेक, आरती आणि प्रवचनाच्या माध्यमातून गुरुपौर्णिमेचं महत्त्व अधोरेखित करण्यात आलं. स्थानिक भाविकांसह दूरदूरवरून आलेल्या श्रद्धाळूंनीही उत्सवात सहभाग नोंदवला. गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं रत्नागिरीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून गुरुपौर्णिमा एक वेगळ्या पद्धतीनं साजरी करण्यात आली. रत्नागिरीत बाळासाहेब ठाकरे यांच्या पुतळ्याला दुग्धाभिषेक करण्यात आला, तसंच पुतळ्याची विधिवत पूजा करण्यात आली. शिवसैनिकांच्या उपस्थितीत श्रद्धाभावाने हे पूजन पार पडलं. या कार्यक्रमादरम्यान शिवसेनेकडून सांगण्यात आलं की बाळासाहेब ठाकरे हेच आमचे खरे गुरु. त्यांच्या विचारांमुळे आणि मार्गदर्शनामुळेच शिवसैनिकांमध्ये आजही चैतन्य आणि ऊर्जा निर्माण होते.
आज आमचा आनंदाचा दिवस आहे. आज गुरुपौर्णिमा आहे. दरवेळेला साहेबांच्या मातोश्रीवर जाऊन त्यांना शुभेच्छा द्यायची सगळे, परंतु आज वरिष्ठांचा आदेश आलेला आहे, त्याप्रमाणे अख्ख्या जिल्ह्यामध्ये आज आमच्या साहेबांचं पूजन होणार आहे आणि गुरुपौर्णिमेचा दिवस आम्ही साजरा करणार आहोत. आमच्या साहेबांनी अख्ख्या महाराष्ट्राला, मराठी माणसाला ताट मानेने अख्ख्या महाराष्ट्रात जगायला शिकवलं आणि आज संपूर्ण महाराष्ट्र ताट मानेने जगात जगतोय याची कल्पना तुम्हाला परवाच्या मेळाव्यात दिसलेलीच आहे. आज खरोखरच बरं वाटतंय की आज जर साहेब आमच्याबरोबर असते तर त्याला किती आनंद झाला असता, परंतु आम्ही असेच कायमस्वरूपी सगळे एकत्र राहून सगळे महाराष्ट्राचं रक्षण करणार आणि महाराष्ट्रात मराठी माणसाचा स्वाभिमान जगणार. साहेबांनी जो आम्हाला पूर्वी आदेश दिलेला आहे त्या आदेशाप्रमाणे मरेपर्यंत राहणार.
गुरुपौर्णिमा म्हणजे आपल्या गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आणि बाळासाहेब ठाकरे हेच आमचे सर्वस्व आहेत असं शिवसैनिकांनी ठामपणे सांगितलं.
माझं नाव राजश्री प्रभाकर लोटणकर. आम्ही आज गुरुपौर्णिमा इथे मारुती मंदिरच्या चौकामध्ये साजरी केलेली आहे. तर आपले संपूर्ण शिवसेनेचे गुरु बाळासाहेब ठाकरे ह्यांना आम्ही आज दुग्धाभिषेक केलेला आहे आणि ते आमच्या परिवाराचे, संपूर्ण परिवाराचे ते गुरु आहेत आणि आम्ही त्यांना वंदन केलेलं आहे आज मारुती मंदिरला च्या चौकामध्ये. आणि त्यांनी आम्हाला अशी शक्ती द्यावी आणि आमचं परिवार वाढत जावा आणि आम्हाला त्यांचं नेहमी प्रोत्साहन आम्हाला मिळू दे असं आम्ही त्यांच्याकडं आज प्रार्थना करतो.
जय महाराष्ट्र. आज गुरुपौर्णिमा आहे, त्यानिमित्ताने आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने वरिष्ठांच्या आदेशाने माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे आमचे गुरु आहेत आणि त्यामुळे त्यांना आम्ही आज इथे दुधाभिषेक घालून त्यांना वंदन केलेलं आहे. त्यांनी आम्हाला आमच्या पक्षाला असंच बळ द्यावं आणि आमचा पक्ष वाढीस लागावा ही मी त्यांच्या चरणी प्रार्थना करते.
गुरुपौर्णिमेच्या या अनोख्या पूजनाने शिवसैनिकांमध्ये नवचैतन्य आणि भावनिक ऊर्जा निर्माण झाल्याचं पाहायला मिळालं. रत्नागिरी येथील दिंडोरी प्रणीत श्री स्वामी समर्थ सेवा सांस्कृतिक, आध्यात्मिक आणि बालसंस्कार केंद्रात गुरुपौर्णिमा मोठ्या भक्तिभावात आणि उत्साहात संपन्न झाली. यावेळी पहाटेपासूनच भाविकांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. गुरुपौर्णिमेचा हा पवित्र सोहळा संपूर्ण जिल्ह्यात आध्यात्मिक ऊर्जेनं भरलेला दिसून आला. आपल्या गुरुजनांप्रती कृतज्ञता व्यक्त करत भाविकांनी हा दिवस अत्यंत भक्तिभावानं साजरा केला.
लांजा तालुक्यातील बल्लाळ गणेश मंदिरात गुरुपौर्णिमा उत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. लांजा तालुक्यातील प्रभानवल्ली इथे सह्याद्रीच्या डोंगरात परमपूज्य रामचंद्र वासुदेव देसाई महाराज यांनी हे श्री बल्लाळ गणेश मंदिर स्थापन केलं आहे. या मंदिरात कोकणासह घाटमाथ्यावरील भाविक दर्शनासाठी हजेरी लावतात, अशी माहिती बल्लाळ गणेश मंदिर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष अमोल रेडीज यांनी KTVशी बोलताना दिली आहे.
मी अमोल मारुती रेडीज, अध्यक्ष बल्लाळ गणेश देवस्थान ट्रस्ट. बल्लाळ गणेश देवस्थान हे प्रभानवल्ली गावात असून लांजा तालुक्यात रत्नागिरी जिल्ह्यातलं एक जागृत देवस्थान आहे. 22 वर्ष शोधल्यानंतर रामचंद्र वासुदेव देसाई या महात्म्याने दृष्टांतानुसार हे देवस्थान शोधून काढलं आहे. आता नवसाला पावणारं म्हणून प्रसिद्ध आहे. आणि मार्गशीर्ष कृष्ण पक्षातल्या एकादशी, द्वादशी, त्रयोदशी हा 3 दिवस इथे उत्सव चालतो. तसंच आता देसाई महाराजांच्या नंतर गुरुपौर्णिमेचा एक उत्सव इथे होतो. असे 2 उत्सव होतात आणि इतर अंगारकी, संकष्टी, संकष्टी हे उत्सव चालूच असतात. माघी गणपतीला पूजा चालू असते. या इथे कोडोलीपासून, 32 शिराळापासून, कोल्हापूरपासून भाविक येतात. लांजा तालुका रत्नागिरी जिल्ह्यातील तर येतातच येतात. आता पर्यटन क मध्ये हे देवस्थान आहे, त्या माध्यमातून याची डेव्हलपमेंट चालू आहे. परंतु पर्यटन क मध्ये आले तरी पर्यटक हे भक्त असावेत असा आमचा अट्टास आहे. आणि भैया सामंत, किरण सामंत यांनी यावर्षी 1 कोटी 50 लाख रुपये आमच्या देवस्थानाला हॉलसाठी दिलेले आहेत. तेव्हा त्यांचे धन्यवाद. आणि त्यांनी या देवस्थानकडे लक्ष देऊन हे देवस्थान कसं प्रसिद्धीस येईल याकडे लक्ष द्यावं अशी मी देवस्थान ट्रस्ट तर्फे आणि माझ्या सर्व सभासदांतर्फे विनंती करतो. जय हिंद.
पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. नागरिकांना घरबसल्या सुविधा मिळावी म्हणून रत्नागिरी पोलीस दलातर्फे सुरू करण्यात आला आहे मिशन प्रगती आणि मिशन प्रतिसाद उपक्रम. जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांची माहिती. रत्नागिरीसह संपूर्ण जिल्ह्यात गुरुपौर्णिमा उत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात करण्यात आला साजरा. आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी रत्नागिरी शिवसेनेकडून बाळासाहेब ठाकरेंना अनोखं गुरुवंदन. बाळासाहेब ठाकरे हेच आमचे सर्वस्व, शिवसैनिकांची प्रतिक्रिया. यासोबतच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.